शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची शेतकऱ्यांची मागणी. गिरडा येथील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. जंगलाला लागून असलेल्या गिरडा येथील शेतकऱ्यांच्या पिकांचे वन्य प्राण्यांकडून मोठे नुकसान होत असून वन विभागाने वन्य प्राण्यांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी गिरडा येथील सरपंचासह शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. या संदर्भातील निवेदन एकोणीस जून रोजी देण्यात आले असून या निवेदनात त्यांनी नमूद केले आहे की गिरडा येथील काही शेतकऱ्यांनी पेरणी करून त्यांचे पीकही उगवली आहेत. मात्र या पिकांचे रोही, हरिण, रानडुक्कर यासारख्या वन्य प्राण्यांकडून शेतात पेरलेल्या बियाण्यांचे नुकसान होत आहे. शेतकऱ्यांना यामुळे दुबार पेरणीला सुद्धा सामोरे जाऊ लागू शकते. त्यामुळे त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांनी या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. निवेदनावर शिवसेना विभाग प्रमुख राजेंद्र मनोहर गायकवाड, सरपंच सुनीता सुरेश गायकवाड तसेच अशोक पंजाबराव गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह रवींद्र गायकवाड, विशाल गायकवाड, शुभम शेळके, हनुमान सास्ते, रामदास गाडेकर, संतोष शेळके यांच्यासह इतरांच्या स्वाक्षऱ्या आहेत.